फिशर म्हणजे काय, कारणं आणि लक्षणं काय? सामान्यतः गुदमार्गात होणाऱ्या आजारामध्ये आपल्याला फक्त मूळव्याध अथवा पाईल्स या एकाच आजाराची माहिती आहे. अनेकांना बद्धकोष्ठता आणि मूळव्याध याबद्दल माहिती आहे, परंतु तुम्हाला माहीत आहे का फिशर म्हणजे काय आणि याचा उल्लेख नेहमी बद्धकोष्ठता किंवा मूळव्याध याबरोबरच का केला जातो? नमस्कार, मी डॉक्टर अभिजित निकम, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. असह्य वेदना देणारा व डोळ्यातून पाणी आणणारा गुदमार्गात होणारा फिशर या आजाराविषयी आपण आज माहिती घेऊयात. फिशर हा गुदद्वारा संबंधित एक गंभीर आजार आहे जो मूळव्याधीसारखाच असतो. फिशर हा मुख्यतः गुदमार्गात होणारा व्याधी मलावष्टंभ म्हणजेच बद्धकोष्ठता व शरीरात वाढलेली उष्णता या दोन कारणामुळे होतो. सततच्या बद्धकोष्ठतेमुळे शौचास कुंतावे लागल्याने अनेकदा गुदमार्गाच्या भागातील त्वचा फाटली जाते व तिला चिरा पडतात. जेव्हा गुदद्वाराच्या नलिकेमध्ये कोणत्याही प्रकारचा कट किंवा क्रॅक तयार होतो, शरीरातील अतिशय संवेदनशील भागात अशा प्रकारे जखम तयार होते, यालाच फिशर असे म्हणतात. आयुर्वेदामध्ये यास परिकर्तिका म्हटले जाते. परिकर्तिका म्हणजे कातरल्याप्रमाणे अथवा कापल्याप्रमाणे वेदना देणारा. लक्षणे काय? तुम्हाला गुदद्वारा जागी फिशर आहे हे कसे ओळखावे? एक, स्वच्छाच्या वेळेस व नंतर आग होणे. दोन, स्वच्छाच्या वेळेस व नंतर वेदना होणे. तीन, स्वच्छाला साफ न होणे. चार, स्वच्छाच्या ठिकाणी मांसल भाग जाणवणे. स्वच्छाच्या ठिकाणी खाज येणे. स्वच्छासमवेत रक्तस्राव होणे. गुदद्वाराजवळ त्वचेचा टॅग असणे. फिशरचे प्रकार मुख्यतः याचे दोनच प्रकार पडतात. एक आहे तो ॲक्यूट फिशर आणि दुसरा आहे तो क्रोनिक फिशर. एक, ॲक्यूट फिशर. बद्धकोष्ठतेमुळे नुकतीच या फिशरची लक्षणे दिसू लागतात. सध्याच त्रास सुरू झाला, यापूर्वी नव्हता, आत्ता लगेच सुरू झाला, यालाच ॲक्यूट फिशर असे म्हणतात. यामध्ये जखम वरचेवर असते, जास्त खोलवर नसते. गुदमार्गाची त्वचा संपूर्ण लाल झालेली असते. दुसरा आहे तो क्रोनिक फिशर. सतत अंगावर काढल्याने, म्हणजे जो ॲक्यूट फिशर आहे जो सतत अंगावर काढल्याने हा आजार जुना होत जातो. त्वचेच्या जखमा खोलवर वाढत जातात, त्रासाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत जाते, यालाच क्रोनिक फिशर असे म्हणतात. सहा आठवड्यापेक्षा जास्त काळ टिकून असलेला जो फिशर आहे त्याला आपण क्रोनिक फिशर अशी संज्ञा देतो. यात अनेकदा गुदमार्गाच्या बाह्यभागी जखमेच्या संरक्षणार्थ शरीराकडूनच आवरण म्हणून मांसल भाग तयार होतो, त्याला सेंटिनल टॅग असे म्हटले जाते. बऱ्याचदा एक्सटर्नल पाईल्स आणि सेंटिनल टॅग्स यामध्ये रुग्णांकडून व वैद्याकडूनही गल्लत होण्याची शक्यता असते. फिशर हा व्याधी गुदमार्गात होणाऱ्या व्याधीमध्ये मुख्य शत्रूचे काम करतो, कारण फिशर झाल्यामुळे मूळव्याध, भगंदर, मलावष्टंभ, नाडीव्रण हे सर्व व्याधी वाढण्यास मदत होते. त्यामुळे फिशरची योग्य वेळेत तपासणी आणि उपचार करणं गरजेचं आहे. फिशरमध्ये आढळणारं मुख्य लक्षण म्हणजे गुदमार्गाची जागा छोटी होते, त्या ठिकाणी आकुंचन क्षमता वाढते आणि स्पाझम तयार होतो. त्यामुळे प्रत्येक वेळेस कुंथावे लागते व परिणामस्वरूपी जखम, वेदना व आग सर्व वाढीस लागते. फिशर कशामुळे होऊ शकतात? कारणे काय? एक, मलावष्टंभ बद्धकोष्ठता. दुसरं, दीर्घकाळापर्यंत अतिसार, दीर्घकाळापर्यंत बद्धकोष्ठता, आतड्यासंबंधी हालचाल करण्यासाठी सतत ताण घ्यावा लागतो, साफसफाईच्या खराब सवयी, गुदद्वारासंबंधीचा संभोग, गुदाभोवती जास्त घट्ट स्पिंक्टर, गर्भधारणा आणि योनीतून बाळंतपण, गुदाशयाचा कर्करोग, इतर वैद्यकीय परिस्थिती म्हणजे दाहक रोग, लैंगिक संक्रमित रोग, अतितिखट, अतितेलकट व बाहेरचे पदार्थ जास्त प्रमाणात खाणे, मांसाहार असेल, मद्यसेवन, तंबाखू व धूम्रपान, सततचे बैठे काम, अतिजागरण, जेवणाचा व कामाच्या अनियमित वेळा, गुदद्वाराच्या फिशरच्या कमी सामान्य परंतु संभाव्य कारणामध्ये खालील गोष्टींचाही समावेश असू शकतो, ज्यामध्ये एच आय व्ही, सिफिलिस, क्षयरोग, गुदा कर्करोग ही कारणं असू शकतात. फिशरचे उपचार काय? हा आजार बद्धकोष्ठतेमुळे होतो, म्हणून बद्धकोष्ठता टाळण्यासाठी किंवा आराम मिळवण्यासाठी त्याच्यावर मुळापासूनच उपचार करणे आवश्यक आहे. नुकताच सुरू झालेला फिशर हा आयुर्वेदिक औषधांनी व पथ्यांनी संपूर्णपणे बरा करता येतो. फिशरमध्ये काळे मनुके सुद्धा फायदेशीर आहेत. काळे मनुके हे डायटरी फायबरने समृद्ध असतात. वीस तीस काळे मनुके रात्रभर पाण्यात भिजवून ठेवले आणि सकाळी उठून ते स्वच्छ करून खाल्ले आणि त्यानंतर पाणी पिलं तर पोट साफ होण्यास त्याची मदत होते. दुधामध्ये देशी तूप टाकून रात्री पिल्यास पोट साफ होण्यास मदत होते. जर तुम्हाला बद्धकोष्ठता असेल, मूळव्याध किंवा फिशर यासारख्या गंभीर समस्याशी सामना करावा लागत असेल तर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दुधात एक चमचा देशी तूप मिसळून प्यावे. यामुळे आतड्यामध्ये जमा झालेला मल मऊ होतो आणि बद्धकोष्ठेपासून आराम मिळतो. फिशरसाठी संडासचा मार्ग मोठा करणे आणि जुनाट फिशर असल्यास किंवा कोंब असल्यास तो काढून टाकणे हेही उपाय असतात.
संपूर्ण भूल किंवा स्पायनल ॲनेस्थेशिया देऊन ही शस्त्रक्रिया केली जाते. शस्त्रक्रियेनंतर आठवडाभर विश्रांती, पाण्यात बसून शेक घेणे, ड्रेसिंग करणे, स्वच्छाला खडा होऊ न देणे अशी खबरदारी घेतल्यास सहसा पुन्हा हा त्रास होत नाही. असं आपण फिशरची लक्षणे, कारणे आणि उपचार बघितले. आता हे आपण सर्व माहिती फिशरबद्दल घेतली, म्हणजे कारणं काय, लक्षण काय, उपचार काय. उपचार तुम्हाला भरपूर सांगता येतात, पण वैद्यांना दाखवून उपचार करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. याच्यासाठी अधिक तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे असेल तर आपला मूळव्याधीचा व्हिडिओ जो आपण केलेला आहे या यूट्यूब चॅनलवर तो आपण बघू शकता. त्याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. धन्यवाद.